अजित पवारांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना झापलंय. पक्षाला अडचणीत आणणारी वक्तव्य केल्यानं झापलेलं आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. कोकाटे बैठकीलाही उशिरा आल्यानं अजित पवारांचा संताप झाला. देवगिरी निवासस्थानी झालेल्या बैठकीत अजित पवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना अजब सवाल विचारला होता. एकतर शेतकरी त्यांचं नुकसान होतं अवकाळीमुळे, त्यामुळे संकटात आहेत आणि दुसरीकडे कृषी मंत्र्यांनी त्यांना विचारलेल्या अजब सवालासंदर्भात सुद्धा आता नाराजी व्यक्त होताना दिसते आणि अजित पवारांनी कोकाटेंना आता झापलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल राष्ट्रवादी Ajit Pawar गटाची जी मंगळवारची आढावा बैठक असते, दर मंगळवारी ही बैठक होत असते. या बैठकीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या बेशिस्त वागणुकीवरून अजित पवारांनी झापलंय. म्हणजे पाहायला गेलं तर त्यांना जे नाराजी व्यक्त केली आहे, सातत्याने पक्षाला अडचणीची जी वक्तव्य करतात त्या वक्तव्यावरून अदरवाईज आणखी पाहायला गेलं तर जनता दरबार पक्ष कार्यालय असतात त्यावेळेस त्यावेळेस हजर न राहणे अशी जी कारणं आहेत त्याच्यावरून जे अजित पवारांनी जे माणिकराव कोकाटे यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे, त्यांना झापलं एका प्रकारे. माणिकराव कोकाटे काल बैठकीला देखील उशीर आल्याने अजित पवारांनी त्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे.
जी
राष्ट्रवादी पक्षाची आज जी काल रात्री जी बैठक होती त्या बैठकीला सुद्धा पण ते जे उशीर आले त्याबरोबर पण अजितदादांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ठीक ठीक
तुम्ही पाहिलं असेल अजित माणिकराव कोकाटे यांनी जे ते दोन दिवसापूर्वी शेतकऱ्यांना एक असं वक्तव्य कर्ज मिळतं त्या कर्जावरून जे ते तुम्ही साखरपुडे लग्न वगैरे करता या वक्तव्यावरून चांगलीच विरोधकांनी त्यांना जे ते उत्तर दिलं, प्रत्युत्तर दिलं होतं, त्यावरून वक्तव्य करू नये यावर अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना चांगलंच झापलंय.
जी जी ठीक ठीक धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.